हॉर्न द्या.
गेले असते डायरेक्ट आतमध्ये.
बस बस बस. अरे तर पळत पळत आता. अरे एक मिनिट.
काय
ताई आले की नाही?
हा?
ताई
काय कुठे ताई तुमच्या बरोबर ना?
<laughs> गंमत केली तुमची राजवीर.
काय खुश खुश.
अरे काय तुम्ही थापा मारले सारे?
<laughs>
आम्हाला वाटलं ताई आमच्या आधी पोहोचतील, अजून पोहोचल्या नाही ताई बघा.
कुठं ताई? आम्ही तुमच्या बरोबर आहे असं समजून आम्ही आपलं शांत.
नाही, त्या आमच्या पुढं आल्या.
ताई नाही आली अजून?
नाही.
पूर्ण
तुम्ही तू म्हटलीस ना ताईला घ्यायला गेलेत बाबा. आली नाही कशी? हातपाय धुत असेल आत.
6लाच निघाल्यात ना, त्यामुळे त्या आम्हाला काही सापडल्याच नाहीत, लवकर निघाल्या त्या सकाळी घरातून.
येऊन एक तास झाला बरोबर, 2:30ला आले.
शानी माझे केवढं देखणं दिसायला लागलं की.
अरे वा, छान आहे छान आहे.
चला गावाकडं आलो.
या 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 या, वा वा.
हे काय करायला व्हिडिओ करायला लागलं.
काय
Vlog vlog.
Save करून
या.
पिल्लूला घे बरं बाबांचं.
हॅलो हॅलो हॅलो, आजचा आहे स्पेशल व्लॉग. मी समृद्धी तुमच्या क्वीन बीस चॅनलच्या व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आम्ही आलो आहे आमच्या गावी कराडला, गोळेश्वरला. तर आजचा हा स्पेशल व्लॉग आहे, गावाकडचा व्लॉग. तर आज गावाकडचं घर मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या ह्या व्लॉगमध्ये. तर हे मी पाठीमागच्या गॅलरीमध्ये आली आहे. तर आमचं घर जे आहे ते पूर्ण असं शेतामध्येच आहे. आमची अशी शेती आहे बाजूला सगळी, आणि त्या शेतामध्ये आमचं असं फार्म हाऊस टाईप असं घर आहे. तर खूप छान वाटतं इथे. तर तुम्हाला मी दाखवेनच. तर या आपण सगळ्यांना भेटूया आता.
हे पहा, हे आहे आमचं गावाकडचं घर. छान सगळ्या बाजूंनी शेत आणि मध्ये हे टुमदार घर आहे आणि त्यामुळे इथे खूप फ्रेश वातावरण असतं एकदम. आणि आम्हाला सर्वांनाच खूप आवडतं, मुलं असोत मोठी असोत, खूप छान वाटतं इथे.
अर्पिता.
हे पहा, हे मी थोडंसं दाखवलेलं आहे. हे आमचं सगळं शेत आहे आणि ही मागची गॅलरी जिथं उभारून मी मगाशी बोलत होते. आणि दरवाजात समोर पुढे विहीरसुद्धा आहे, पुन्हा मी कधीतरी दाखवेन तुम्हाला. हा आमचा हॉल, ही मधली खोली आहे आणि किचन मागे एक खोली आहे आणि अशाच वरती आणि 3 खोल्या आहेत.
लाईट लाव, लाईट लाव जिन्यातली.
असं आडव्या जाड्या उड्या नाही मारायची, दुखवतं मग काहीतरी.
ये चल बघू बेडरूम दाखव काय नीट केलं.
हा, हे घ्या. हे बघा, माझी हा एक टोंग टोंग.
ही आमची बेडरूम वरची. हा मोठाच्या मोठा टेडी.
आणि हा राक्षस.
राक्षस.
हा टोंग टोंग. हा राक्षस. हा ताकदवर
हा झुझू.
हा राक्षस. माझा टोंग टोंग
आणि इथे समोर आहे गॅलरी.
इथे झुला.
हा अर्पिताच्या आवडीचा आणि सगळ्याच मुलांच्या आवडीचा हा झुला आहे. हा बेड, ही आमची वरची बेडरूम आहे आणि ह्या बेडरूमची जी गॅलरी आहे ती खूप छान. इथून सकाळ सकाळी उठल्या उठल्या मस्तपैकी सूर्योदय बघायला मिळतो. हे आमचं शेत आहे सगळं जे दिसतंय ते दूर दूरपर्यंत. आणि या गॅलरीमधून हा इथं सनसेट बघायला खूप मजा येते, खूप छान वाटतं. गावाकडचं वातावरणच खूप वेगळं असतं आणि इकडं आल्यावर खूप फ्रेश वाटतं. म्हणजे आपल्या शहरातलं कसं त्याच त्याच छोट्याशा ब्लॉकमध्ये राहून राहून आपलं अंग अकडलेलं असतं आणि आपण कंटाळलेलो असतो. तेच गावाकडं आपण आलो की अंगणापासून ते पाठीमागच्या अंगणापर्यंत चालून फिरून आपण आपलं इतकं अंग सगळं मोकळं होऊन जातं आणि खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. इथली मातीचा जो सुगंध असतो, ह्या पिकांचा जो सुगंध असतो आणि सगळं शेतातलं जे ताजं ताजं मिळतं त्याची तुलना कुठंच होऊ शकत नाही. आणि त्यामुळे मला गावी यायला खूप आवडतं. आणि ह्यावेळेसच थोडा लेट झाला मला गावी येण्यासाठी. आपला पहिला व्लॉग जो होता तो गावी इकडंच ह्या त्या व्लॉगमध्ये हे घर दाखवलेलं होतं मी, ते इथंच झालेला होता. दिवाळीनंतर आत्ता आलो आहे, जरा थोडा जास्तच गॅप पडला आत्ता यायला. तर चला आपण एन्जॉय करूया आता.
दे मला, चल.
काय करतायत आई?
स्वयंपाकाची तयारी.
आई बनवतात मटन.
काय बनवलं की अगं?
हे मटन तयार आहे आमचं, आईंचं रस्सा तयार आहे आणि सुक्कं पण तयार आहे.
हो.
वा वा वा, गावाकडचं मटन रस्सा सुक्क आईंच्या हातचं.
आता बिर्याणी बिर्याणी करते.
आता बिर्याणीची तयारी चालली आहे.
कांदा वगैरे चिरलाय आता सगळा.
हा, कांदा वगैरे झाला आईंचा बिर्याणीचा.
तर आईंना आम्ही आज माहिती होतं येणार आहे, पण आम्ही सांगितलं 2 तासानंतर येणार आहे आणि आम्ही 2 तास लवकर आलो. तर थोडंसं छोटंसं सरप्राईज मिळालं आईंना. आणि त्याचबरोबर आलेले आहेत आमच्या ताई आणि ह्या आमच्या ताई साहेब आलेले आहेत, मोठ्या ताई. हाय. आणि ही चिडकी खेळून खेळून दमले. वा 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 वा, हा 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 हा.
मी
आम्ही मस्तपैकी अल्बम बघितला.
अर्पिता.
हा, अर्पिताच्या बारशाचा अल्बम आलाय.
अर्पिताच्या.
असा असं. अरे वा वा वा. आता थांबा जरा, जरा समोर दाखवा बरं अल्बम. तो फोटो खूप छान आहे वरचा. अर्पिताच्या डोहाळे जेवणाचा, बारशाचा, वेलकमचा असा मिळून तो अल्बम आहे, छान आलेला आहे. आम्हाला बघायचं आहे.
नीट दाखवतात.
ही अर्पिताबाई, ही अर्पिताबाई. तर ह्या आहेत आमच्या घरातल्या सगळ्यात ज्येष्ठ व्यक्ती, आमच्या आजी सासूबाई, म्हणजे आमच्या अर्पिताच्या पणजी. आजी, हाय करा, हात हलवा. <laughs> वय किती आहे तुमचं आजी? किती असेल बाबा वय?
तरी 80च्या 80च्या पुढे.
80 धरले, पुढे गेले.
85च्या आसपास वय आहे, पण त्यांचं कार्यक्षमता खूप छान आहे अजून सुद्धा. बसून भाजी निवडणं, हे करणं किंवा इकडं तिकडं फिरणं खूप छान करतात त्या अजून सुद्धा. पहिली पंगत बसलेली आहे. हे ब्लर का मधनच होतं? हां, पहिली पंगत बसलेली आहे. मटन, भाकरी, रस्सा.
अरे, मटणात मासा कुठून आला खा.
बिर्याणी.
आईची बिर्याणी.
मासा, मासा खातोय का? राजवीरला मासा वाढलाय का? बरं, मटणाच्या, हा, मटणाचा मासा खावा.
चपातीचा मासा.
अर्विता, आवडलं का? माझीला सांगितलं का तू मस्त झालंय?
मस्त झालंय.
अरे वा, thank you.
झालंय.
तुला पण काढून देऊ काय ताडे?
चला, आता अर्पिता पिल्लूला खाऊ द्यायच्या आणि भाता. हं? हसलं हसलं हसलं.
तर तुम्हाला आमचं गाव आणि हे आमचं घर आणि हा परिसर कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. इकडे गावी मी एका विशेष कारणासाठी आले, ते कारण मी तुम्हाला उद्या सांगणार आहे. तर तोपर्यंत आजच्यासाठी इतकंच आणि आजचा व्लॉग इथेच संपवते. Good bye.